गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा Loksabha मतदारसंघातून अखेर मोहिते पाटील हे शरद पवार पक्षाची तुतारी चिन्ह घेऊन मैदानात उतरणार हे स्पष्ट झालंय. माढा Loksabha मतदारसंघात मागील Loksabha निवडणुकीत माळशिरस तालुक्यातून खासदार Ranjitsinh Nimbalkar यांना लाखाचे लीड मिळाले होते आणि खासदार निंबाळकर 86,000 मतांनी विजयी झाले होते. माळशिरस तालुक्यातून लाखाचे लीड देण्यात मोहिते पाटील यांच्याबरोबरच त्या तालुक्याच्या राजकारणात कट्टर मोहिते पाटील विरोधक अशी प्रतिमा असलेले Uttam Jankar यांच्यासह अनेकांचा वाटा होता असंही म्हटलं जात आहे. पुढे 6च महिन्यांनी झालेल्या माळशिरस विधानसभा निवडणुकीत Uttam Jankar हे उमेदवार होते आणि त्यावेळी भाजपचे आणि मोहिते पाटील यांचे उमेदवार राम यांना केवळ 2590 मतांचे लीड मिळाले होते. यावरूनच या तालुक्यात मोहिते पाटील विरोधी गटाची ताकद देखील तितकीच तुल्यबळ आहे असे स्पष्ट झाले होते. आता मोहिते पाटील यांनी भाजपची साथ सोडल्यानंतर भाजपच्या वरिष्ठांकडून Uttam Jankar यांची मनधरणी केली जाते आहे, तर दुसरीकडे Uttam Jankar हे मोहिते पाटील यांच्याशी दोस्ताना करू पाहत आहेत हे चित्र तूर्तास तरी आहे. आणि तसे झाले तर भाजपला माळशिरस तालुक्यात मोठा फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. सध्या Uttam Jankar हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात असून त्यांच्या पक्षाच्या नेत्यांसह महायुतीचे विविध ज्येष्ठ नेतेही Uttam Jankar यांच्याशी संपर्क ठेवून आहेत. त्यांचे मन वळवण्यात महायुतीचे नेते यशस्वी झाल्यास माळशिरस तालुक्यात पुन्हा दोन पारंपरिक विरोधी गट लोकसभेच्या निमित्ताने ताकद दाखवू शकतात. मात्र Uttam Jankar हे काय निर्णय घेणार याची उत्सुकता असतानाच याबाबत प्रश्न केला असता पहा काय म्हणाले आमदार Ram Satpute.
शरद पवार, सुशीलकुमार शिंदे माळशिरसमध्ये आहेत. आपण तिथले विधान परिषदेचे विधानसभेचे आमदार आहात. काय कशा पद्धतीने याकडे बघता आणि मोहिते पाटील प्रवेश करतायत अखेर राष्ट्रवादी?
ही नरेंद्रजी मोदीजींची निवडणूक आहे आणि मोदीजींच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी सगळी जनता मोदीजींसोबत आहे आणि निश्चित 400 पार या ठिकाणी होणार आहेत. आणि मोदीजींच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जनता सोबत असल्यामुळे बाकी येत्या काळामध्ये काळ सांगेल, परंतु ही मोदीजींची निवडणूक आहे, याच्यात ज्याने जो निर्णय घ्यायचा आहे तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु जनतेने निर्णय घेतला, जनता मोदीजींच्या सोबत आहे.
तर अर्ज की ते नाराज आहेत, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे त्यांचे पदाधिकारी, त्यांचे समर्थक आपल्या विरोधामध्ये सोलापूर लोकसभेमध्ये काम करतायत. काय फरक पडेल का काय?
अजिबात नाही, सगळ्यांशी माझा व्यक्तिगत कनेक्ट चांगला आहे. 4.5-5 वर्ष मी त्या तालुक्यात काम केलं आहे, त्यामुळे तिथली जनता माझ्यासोबत आहे आणि निश्चित मला विश्वास आहे उत्तमराव जानकर, माझं वाक्य लक्षात ठेवा, ते सुद्धा आमच्यासोबत 100% येतील. माळशिरस तालुक्यामध्ये उत्तमरावजी जानकर साहेब त्या ठिकाणी माझी जरी आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो असलो तरी आमचा स्नेह आहे आणि त्यांना मला हे माहिती आहे, त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांना लवकरच गोड बातमी भेटेल. जानकर साहेब आमच्यासोबत येतील, भारतीय जनता पार्टीच्या सोबत येईल. आज ते काहीही म्हणो, त्या ठिकाणी वरिष्ठ नेते आणि सगळ्यांच्या ते संपर्कात आहेत, चर्चा सुरू आहे, त्यांचा लवकरच त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा भेटेल. पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सोबत उमेदवारासोबत ते उत्तमरावजी जानकर राहतील. मी त्यांना अगदी जवळून ओळखतो.
मोहिते पाटलांच्या ताकदीचा कितपत फटका तुम्हाला बसेल सुशीलकुमार शिंदेच्या बाजूने?
16 तारखेला मध्ये फटका बसेल किंवा यंदा बसेल.
या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो, जनतेने निर्णय केला आहे, जनता पूर्ण सोबत आहे. या ठिकाणी जनता मोदीजींच्या सोबत आहे. मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान जनतेला करायचं आहे, पूर्ण ताकदीने करायचं आहे. त्यामुळं असं त्या ठिकाणी जनता मोदीजींच्या सोबत असल्यामुळे अशा गोष्टीचा काही मला वाटत नाही फार काही हे होईल, परंतु आम्ही पूर्ण ताकदीने निवडणूक लढतोय आणि निश्चित जनतेला सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढतोय. आपल्याला आपण पाहताय सोशल मीडियाला की कार्यकर्त्यांचा, जनतेचा किती उत्साह आहे की मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे. त्यामुळे या सगळ्या विषयाला मला वाटतं जनता सोबत आहे, त्यामुळे बाकी विषयावर बोलण्याची गरज नाही.
सोलापूरचे खासदार तुम्ही झाल्यानंतर, एकच मिनिट, सोलापूरचे खासदार तुम्ही झाल्यानंतर माळशिरसचे आमदार Uttam Jankar होतील का, असं काय ठरणार आहे का?
माळशिरसचे तुम्ही आमदार आहात, माळशिरसचे नेते 2 मिनिटं. माळशिरस
असं
100% गोड बातमी माळशिरस तालुक्यामध्ये भेटेल, चर्चा सुरू आहे आणि उत्तमरावजी जानकर साहेब आमच्यासोबत राहतील हा मला विश्वास आहे.
16 तारखे गेल्या एवढं
माळशिरसमधून त्या ठिकाणी निंबाळकरांना लीड भेटेल आणि उत्तमरावजी जानकर साहेब हे त्या ठिकाणी लवकरच गोड बातमी देतील हा मला विश्वास आहे.
1 लाखाच्या गेल्यासारखं 1 लाखाचं लीड मिळेल
मताधिक्य किती, किती मताधिक्य किती,
1 लाखाचं.
का?
किती मताधिक्य मिळेल आता, किती मताधिक्य मिळेल तुम्हाला?
गेल्या त्यांनी जसं जाहीर केलं तर 1 लाखाचं लीड
100% मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की माळशिरस तालुक्यामध्ये मी 4.5 वर्ष जनतेची त्या ठिकाणी मुलगा म्हणून सेवा केली, भाऊ म्हणून सेवा केली, गोरगरिबांच्यासाठी दिवसरात्र उभं राहिलेलो कार्यकर्ता आहे. अनेकांचे ऑपरेशन्स केलेत, अनेकांचे प्रश्न सोडवलेत, 24 तास अवेलेबल असणारा मी आमदार होतो. तिथल्या जनतेला मी चांगलं ओळखतो, त्यामुळे जनतेची नाळ आमच्यासोबत आहे, भारतीय जनता पार्टीसोबत आहे. आणि आपण पाहिलं की त्या ठिकाणी माझ्या कृतज्ञता सोहळ्याला किती मोठ्या प्रमाणामध्ये जनता त्या ठिकाणी आली. मला विश्वास आहे की निश्चित लवकरच उत्तमरावजी जानकर साहेब आमच्यासोबत येत आहेत, चर्चा सुरू आहेत, पॉझिटिव्ह चर्चा सुरू आहेत आणि त्यामुळे 100%
लीड जानकर येतील, किती मताधिक्य मिळेल? जानकर आले तर किती
बंडाचा काही फरक पडणार
ही निवडणूक मोदी विरोधात मोदींच्या जो कोणी समोरचे उमेदवार असतील ते मोदीजींच्या विरोधात असतील, त्यामुळं मोदीजींच्या सोबत जनता राहील, याच्यामध्ये काही एक त्या ठिकाणी शंका नाही.
मताधिक्य मिळेल?
नरेंद्रजी मोदी त्या ठिकाणी उमेदवार आहेत सगळ्या ठिकाणी, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. निश्चित येत्या काळामध्ये जनता आमच्यासोबत आहे.
साहेब, आपण त्यांच्याबरोबर 5 वर्ष काम केलं, त्यांच्यामुळे आपण आमदारही झाला, त्यांना शुभेच्छा देताय आणि दादांचा आशीर्वाद घेणार का?
बंडाचं काम केलेलं आहे, आमदार झाला.
नाही, माझ्यासोबत जनतेचा आशीर्वाद आहे, दादांचाही आशीर्वाद आहे आणि निश्चित मला विश्वास आहे की अजूनही काही चमत्कार होऊ शकतो. Just wait and watch.
Mike.